महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत AIMIM एकट्याने लढणार, पाच उमेदवार जाहीर. असदुद्दीन ओवेसी यांचा पक्ष ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन AIMIM Maharashtra एकला चलोची रणनीती अवलंबणार आहे. ओवेसी यांनी सोमवारी संभाजीनगरमध्ये आपला पक्ष महाराष्ट्र विधानसभा निवडणूक स्वबळावर लढणार असल्याची घोषणा केली. महाविकास आघाडीकडून कोणताही प्रतिसाद न मिळाल्याने पक्षाने असा निर्णय घेतला आहे. यासोबतच ओवेसी यांनी महाराष्ट्रातील त्यांच्या पाच उमेदवारांची घोषणा केली असून त्यात संभाजीनगरचे माजी खासदार इम्तियाज जलील आणि मुंबईतील फैयाज अहमद खान यांचा समावेश आहे. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीसाठी MIM पक्षाने आपले उमेदवार जाहीर केले. पक्षाचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांनी छत्रपती संभाजीनगर येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत MIMच्या पाच उमेदवारांची घोषणा केली. पुन्हा एकदा विश्वास व्यक्त करत ओवेसी यांनी छत्रपती संभाजीनगरमधून माजी खासदार इम्तियाज जलील, सोलापूर विधानसभा मतदारसंघातून फारुख शाब्दी, मालेगावमधून मुफ्ती इस्माईल, धुळ्यातून फारुख शहा आणि मुंबईतून फैयाज अहमद खान यांना उमेदवारी जाहीर केली आहे.